नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक. श्री विठ्ठल कॉटन इंडस्ट्रीज एल एल पी चे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी संत महंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आले. ही मिल गंगाखेड, राणी सावरगाव, अहमदपूर रोडवर खंडाळी या ठिकाणी उभारण्यात आली आहे. विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, मठाधिपती, जहागीरदार मठ संस्थान मानूर, श्री शांतिभ्रमण नवनाथ बाबा, श्री संस्थान गोरखनाथ टेकडी, श्री गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर, हबब श्री एकनाथ महाराज माने, अध्यक्ष श्री संत नारायण संस्थान वांगी, हबप श्री दत्तगीर महाराज मडसगावकर संस्थान व या कार्यक्रमाचे उद्घाटक साहेबराव मारोतराव भोसले, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. या उद्घाटनाप्रसंगी या कॉटन मिलचे मालक तथा सर्व मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत महंत महाच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. लगेचच या ठिकाणी कापसाचीही खरेदी करण्यात आली.
शिवार्पणमस्तु अस्तु. खाली पाणी घालून थोडंसं खाली जमिनीला.